सर्वांनी काल मराठी बिग बॉस सीझन फाईव्ह पाहिला असेल आणि सर्वांच्या मनामध्ये इतकी क्युरियासिटी होती, उत्कंठा होती की कोण जिंकतंय अखेर, म्हणजे शेवटी कोण जिंकणार. धनंजय दादा त्यातून बाहेर पडले, निक्की तांबोळी जिंकेल असं सर्वांना वाटलं होतं. बऱ्याच जणांनी तिच्या चाहत्यांनी तिला महाराष्ट्रातील जी मराठी युवक तरुण पिढी आहे कदाचित त्यांनी तिला वोटिंग पण केलं असेल आणि सर्वांचा डाव फसला असेल. जेव्हा मराठी माणूस पुढे येतो आणि जगापेक्षा वेगळं काहीतरी करून दाखवतो, सूरज चव्हाण बद्दल बोलतोय मी, अर्थात मी बिग बॉस पाहत नव्हतो हे सांगतोय, पण तेच तेच बोलायला आवडत नाही. पण त्या एका मुलामुळे मी ते बघायला लागलो. त्याच्यातील सीझन मध्ये त्या बिग बॉस सीझन फाईव्ह मध्ये त्याला यायची किंवा त्याला भीती वाटत होती. तो भित्रा, घाबरट, इतक्या लोकांसमोर, इतक्या कंटेस्टंट समोर आपण कसं बोलायचं, कसं खेळायचं, ही त्याच्या मनामध्ये भीती अर्थातच असणार आहे. तरी पण तो त्यांच्यामध्ये रमला, खेळला, चांगल्या प्रकारे तो हळूहळू उलगडत होता, चांगल्या प्रकारे खेळत होता आणि त्यांच्यामध्ये सामील होत होता, उलगडत होता हळूहळू. आणि बऱ्याच जणांना त्याचं कौतुक होतं. मीडियाद्वारे, सोशल मीडियाद्वारे त्याला, सूरज चव्हाणला लोकांचं प्रेम मिळत होतं. आणि सूरज चव्हाण अखेर महाराष्ट्राचा बिग बॉस ठरला. चौदा लाखाचा तो मानकरी ठरला. अर्थात त्यातील काही तुमची कॉस्ट वगैरे, जीएसटी काय असेल ते टॅक्स कट होऊन त्याला दहा लाख मिळाले असतील आणि बाकीची त्याला एक टू व्हीलर पण मिळाली. पण त्याला मिळालेल्या पैशाचं त्यानं चांगलं नियोजन करावं, कारण त्या तो आधी याआधी फसलेला आहे, त्याच्या मित्राने त्याला फसवलेला आहे. ज्याला आई वडील नाही, जो मंदिरातील प्रसादावर आयुष्य काढत होता, त्या सूरज चव्हाणची कहाणी आणि त्या शोचे, मराठी बिग बॉसचे होस्ट जे होते केदार शिंदे सर यांनी अर्थात त्याला एका चित्रपटाची ऑफरही दिलेली आहे. नुकताच ते चित्रपट करतील. उत्कृष्ट चित्रपट निर्माते दिग्दर्शक केदार शिंदे आहेत आणि त्यांचे चित्रपट आपण बरेचसे पाहिलेले आहेत. ते आता झापूक झुपूक या नावाने चित्रपट घेऊन येतात आणि झापूक झुपूक हा डायलॉग जो आहे, हा संवाद जो आहे तो अर्थातच गुलीगत सूरज चव्हाण याचा आहे. एका बुक्की टेंगुळ याचं स्टेटस सर्वत्र तुम्ही व्हॉट्सअपला पाहिलं असेल. जवळजवळ नव्याण्णव टक्के ते शंभर टक्के म्हणू शकता. सर्वांच्या मनामध्ये धाकधूक होती, धनंजय दादा जिंकतात म्हणजे डीपी पवार आपले जिंकतात. अर्थात ते जिंकले असते सर्वांना आनंद झाला असता, पण म्हणजे थोड्याशा काहीतरी मतांनी ते मागे राहिले. पण तिथपर्यंत पोहोचणं ही खरंच मोठी गोष्ट आहे आपल्या महाराष्ट्रातील लोकांसाठी. त्यानंतर अंकिता वालावलकर होती, वर्षा उसगावकर जी होत्या, प्याडी दादा होते आणि बरेचसे कंटेस्टंट, अभिजीत सावंत टॉप टू पर्यंत होते. सगळ्यांना वाटलं होतं की इंडियन आयडल फर्स्ट राहिलेला हा व्यक्ती आता तिथपर्यंत पोहोचेल, मराठी बिग बॉस होईल, पण ते झालं नाही. लोकांचं, महाराष्ट्रातील सगळ्या लोकांचं प्रेम हे सूरज चव्हाण पर्यंत पोहोचलं, त्याला त्याला पोहोचलं. त्याची परिस्थिती, गरिबीची परिस्थिती, लोकांनी त्याची गरीब गरिबीची परिस्थिती लक्षात घेऊन तो पुढे काहीतरी करेल, याचा त्याला काहीतरी उपयोग होईल या अर्थाने लोकांनी त्याच्यावर प्रेम केलं, प्रेमाचा वर्षाव केला आणि अखेर Maharashtra Marathi Bigg Boss season फाईव्हचा विजेता ठरलेला आहे सूरज चव्हाण. आपल्या विहानीत या युट्यूब चॅनेल तर्फे व तुम्हा सगळ्यांच्याकडून त्याला पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन. एवढंच सांगेन की तुला मिळालेल्या पैशाचं योग्य ते नियोजन कर, योग्य त्या व्यक्तीसोबत त्या पैशाचं प्लॅनिंग कर आणि तो पैसा अशा ठिकाणी गुंतव की तुला त्याचं पुढे भविष्यामध्ये त्याचा फायदा होईल.